मधमाशांच्या हल्ल्यात पाच जण जखमी. राधानगरी तालुक्यातील येळवडे येथील घटना. राधानगरी तालुक्यातील येळवडे येथे मधमाशांनी अचानक हल्ला केल्याने चार पुरुष व एक महिला असे पाच जण जखमी झाल्याची घटना घडली आहे.
याबद्दल अधिक माहिती अशी की येळवडे गावामध्ये विठ्ठल मंदिर शेजारी असणाऱ्या नारळाच्या झाडावर मधमाशांचे मोठे पोळे आहे. सोमवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सदाशिव लक्ष्मण कुपले वय सत्तर हे देवदर्शनासाठी विठ्ठल मंदिरात जात असताना अचानक मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या बाबुराव शामराव कुपले वय पासष्ट व आनंदीबाई सदाशिव कुपले वय पासष्ट, उत्तम सदाशिव कुपले वय चाळीस, अहमद रफिक कासिम साहेब शेख वय पंचावन्न या पाच जणांवरही मधमाशांनी हल्ला चढवल्याने ते जखमी झाले. त्यांना गावातील नागरिकांनी तातडीने राशिवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं, परंतु त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद कोल्हापूर सीपीआर पोलीस चौकीत झाली असून सर्व जखमींची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.